नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि रत्नागिरीतून महत्त्वाची राजकीय घडामोड समोर येते. रत्नागिरीचे जिल्हा दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आज तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे जिल्हाध्यक्षपदाचा. राजेश सावंत आपल्यासोबत आहेत. सर, आज तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे, काय नेमकं कारण आहे या राजीनामा देण्यामागे?
तडकाफडकी राजीनामा नाही, हा विचार करून मी राजीनामा दिला आहे. कारण येणाऱ्या नगरपरिषदेच्या रत्नागिरीच्या निवडणुकीमध्ये माझी मुलगी शिवानी सावंत माने हिनं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि मी महायुतीमधला एक घटक पक्षातला एक जिल्हाध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीचा. अशा वेळी तिनं त्या पक्षाकडनं लढायचं आणि मी मग इकडनं मा महायुतीच्या बैठकाला जिल्हाध्यक्ष म्हणून उपस्थित राहायचं, हे काय मला नैतिकतेच्या दृष्टीने योग्य वाटलं नाही. म्हणून मी माझे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे आठ दिवसापूर्वी त्याबाबत चर्चा केली होती आणि आज त्यांना प्रत्यक्ष भेटून मी माझी जी काय मत होतं किंवा भावना होती ती त्यांच्याकडे व्यक्त केली आणि त्यांना मी सांगितलं की अशा वेळी महायुतीमध्ये काम करत असताना मी अशा बैठकांना उपस्थित राहणं मला काय ते स्ट्रॅटर्जी या दृष्टीने योग्य वाटत नाही आणि ते मी नैतिक म्हणून राजीनामा दिला.
बाप आणि मुलगी हे एक वेगळं नातं असतं. एक मुलीच्या प्रेमापोटी तुम्ही राजीनामा दिलाय का?
मी माझ्या मुलीच्या प्रेमापोटी राजीनामा दे दिलातच आहे, परंतु त्यापेक्षा मी माझ्या पार्टीच्यासाठी पण दिला राजीनामा. कारण ज्या पार्टीनं मला घेतलं पक्षामध्ये, रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाच्या खाली मी काम केलं, त्या पार्टीनं मला दोनदा जिल्हाध्यक्षपद दिलं आणि पूर्ण विश्वास माझ्यावर पार्टीने दाखवला होता. आजपर्यंत मी पार्टीचं आत्ताही काम कर करत होतो राजीनामा देईपर्यंत, फक्त आतापर्यंत काम करत होतो तेव्हा मी पूर्ण पार्टीचं काम करत होतो. आता पुढे भविष्यातल्या बैठका ज्या आहेत त्या युतीच्या बैठका होऊ शकतात, पण पार्टीसाठी पण मला विषय महत्त्वाचा होता, त्यामुळे मला पार्टीला पण फसवणं योग्य वाटलं नाही.
जवळपास अडीच ते तीन वर्ष तुम्ही जिल्हाध्यक्ष पदी कार्यरत होतात. आता राजीनामा दिलेला आहे, नेमकं आता सक्रिय कशा पद्धतीने राहणार? कारण नातं आणि जे जिल्हाध्यक्षपद होतं, नातं होतं, त्याचबरोबर आता तुम्ही भाजपमध्ये अद्यापही कार्यरत आहात. नेमकं या नात्यांमध्ये तुमच्या पक्षाशी एकनिष्ठ राहाल का, कसं काय?
मी पक्षाशी एकनिष्ठ होतो म्हणूनच मी राजीनामा दिला, नाहीतर मी पक्षाचा अध्यक्ष राहून पण मी काही करायचं असेल तर करू शकलो असतो, परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा गोष्टी मी केल्या नाही. जी गोष्ट मला पटली नाही त्या गोष्टीपासून मी दूर झालो. मी नगरसेवक पदाचा सुद्धा राजीनामा चार वर्ष शिल्लक असताना दिली, उपनगराध्यक्ष असतो होतो तरी मी सोडलं का तर मला त्यावेळी तिथं काही गोष्टी पटल्या नाहीत, म्हणून त्यावेळी मी ज्या शिवसेनेत होतो त्या शिवसेनेला फसवू नये म्हणून मी त्यावेळी राजीनामा दिला आणि मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. पण आजही सांगतो तुम्हाला, मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा जरी मी जिल्हाध्यक्ष नसलो तरी भारतीय जनता पार्टीच्या जे काही उमेदवार असतील त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी मी पूर्णपणे काम करणार एवढं नक्की.
नक्कीच जरी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला असला तरी भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार असतील त्यांच्याशी त्यांचंच काम करेन असं सावंत यांनी म्हटलेलं आहे. अमोल काले, साम टीव्ही, रत्नागिरी.